नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
रेल्वे बजेटमध्ये भरीव तरतूद, मात्र मिरजसाठी काय? यावर्षीच्या रेल्वे अंदाजपत्रकात राज्यातील रेल्वे प्रकल्पासाठी तेवीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली. मात्र कराड चिपळूण हातकणंगले इचलकरंजी या नवीन रेल्वे मार्गासाठी निधीची कोणती तरतूद केली याबाबत प्रश्नचिन्ह आहे. तसेच सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला फारसं काही मिळालं नसल्याच्या प्रतिक्रिया रेल्वे प्रवासी संघटनेच्या प्रतिनिधींनी व्यक्त केल्या. कराड चिपळूण या कोल्हापूर व कराड ही शहरं कोकणला जोडणाऱ्या नवीन रेल्वे मार्गाचं पाच वर्षापूर्वी सर्वेक्षण झालं. गेल्या अनेक वर्षापासून या रेल्वे मार्गाला निधी मिळावा अशी अपेक्षा होती, परंतु तो मिळाला नाही. यावर्षीही रेल्वे अंदाजपत्रकात या नवीन रेल्वे मार्गासाठी निधीची प्रतीक्षाच आहे. हातकणंगले ते इचलकरंजी नवीन रेल्वे मार्ग सुरू करण्यासाठी निधी देण्यात आलेला नाही. त्यामुळे नवीन रेल्वे मार्ग पूर्ण होण्यासाठी प्रवाशांना आणखी काही वर्ष प्रतीक्षा करावी लागणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे रेल्वे अंदाजपत्रकात सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रवाशांच्या मागण्या दुर्लक्षित आहेत. गेल्या वर्षभरात मिरज व कोल्हापूर स्थानकातून नवीन एक्सप्रेस गाड्या सुरू झालेल्या नाहीत. प्रवासी संघटनांची मागणी आहे. पुणे ते मिरज दुहेरीकरण व विद्युतीकरण पूर्ण झालेलं आहे, मात्र मिरज जंक्शन रेल्वे स्थानक प्रवासी सुविधांच्या प्रतीक्षेत आहे.